हॅलो फ्रेंड्स, TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती तुमच्यासाठी आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला दीपावलीची खरेदी कशा प्रकारे केली ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. हा व्हिडिओ मी थोडासा लेट अपलोड करत आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर Diwali Diwali म्हटलं की मेन अट्रॅक्शन असतं ते म्हणजे आपण दाराला लावतो तो आकाशकंदील. तर हा आकाशकंदील आम्ही पिंपरीमधून घेतला होता. त्याचबरोबर आम्ही लहान लहान डेकोरेटिव्ह आकाशकंदील देखील घेतलेले आहेत.
तर हे आकाशकंदील आपण गॅलरी किंवा पॅसेज डेकोर करण्यासाठी यूज करू शकतो. त्यानंतर ह्या लाईट्स आहेत, खोलून दाखवू ना. हां, ही अशी दिव्यांची लाईट्स आहे, जी ही देखील मी पिंपरीमधून घेतली होती.
या सर्व लाईट्सच्या प्राईसचा सेपरेट व्हिडिओ मी लाईट मार्केटचा अपलोड केलेला आहे.
त्यानंतर ही आहे दुसरी लाईट, ही देखील आम्ही पिंपरीमधून घेतली होती. तुम्ही पाहू शकता. अजून ही लाईट आम्ही डी मार्टमधून घेतली होती.
तर या सगळ्या लाईट्सचा यूज करून मी माझी गॅलरी कशा प्रकारे डेकोर केली त्याचा व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायला भेटेल.
आणि त्यानंतर ही चौथी आणि सर्वात मोठी लाईट, ठीक आहे, ही लाईट सुद्धा आम्ही पिंपरीमधून घेतलेली आहे.
ही जी लाईट आहे ती दीडशे फूट एवढी आहे.
त्यानंतर आता दिवाळीसाठी जे मेन असतं लेडीजसाठी ते म्हणजे माझी साडी. तर ही आहे माझी साडी जी मी मूळचंदमधून घेतली होती व याच्यासोबत मी काही ज्वेलरी वगैरे पण घेतलेली आहे, काही इयरिंग्स आणि ही नॉर्मल अशी ज्वेलरी. तर त्यानंतर हा ड्रेस जो आम्ही शिवसाठी घेतला होता. त्यानंतर Diwali म्हटलं की दिवे हे आले. तर बघा किती सुंदर दिवे मी घेतलेले आहेत. हे दिवे मी डीमार्टमधून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि मी याचा सेपरेट व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये मी डिटेल्समध्ये याच्या प्राइस वगैरे शेअर केलेले आहे. आणि हे लाडू नाहीये, <laughs> हे पण दिवेच आहेत ज्याला आम्ही चुकून लाडू समजलो होतो. ठीक आहे, खूप सुंदर आणि युनिक असे दिवे आहेत हे, तुम्ही पाहू शकता इकडे.
तर यातले काही दिवे जे आहेत ते मी डी मार्टमधून तर काही दिवे पिंपरीमधून घेतलेले आहेत.
पाहू शकता खूप सुंदर असे दिवे आहेत हे.
हे लक्ष्मीचे पाऊल आहेत जे दरवाजाला लावण्यासाठी मी घेतले होते. त्याचबरोबर सुगंधी उटणे व हे रांगोळी काढण्यासाठी कोन घेतलेले आहेत, ज्यामुळे खूप कमी वेळेमध्ये सुंदर रांगोळी काढता येईल.
आणि लक्ष्मीपूजनासाठी पूजण्यासाठी ही छोटीशी लक्ष्मी, जो झाडू आपण लक्ष्मी म्हणून पूजला जातो लक्ष्मीपूजनासाठी.
त्यानंतर लक्ष्मीपूजनासाठी ही छोटीशी मूर्ती देखील मी पिंपरी मार्केटमधून घेतलेली आहे. त्याचबरोबर लक्ष्मीपूजनासाठी लागणारे चुनरी तसेच विविध साहित्य देखील मी पिंपरी मार्केटमधून खरेदी केलेले आहे. त्याचबरोबर सर्वात शेवटी जी महत्त्वाची खरेदी आहे ती म्हणजे आपल्या सर्वांनाच आवडणारे फटाके. तर आम्ही देखील थोडेसे फटाके ते आणलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये इथे शॉर्ट्स, झाड, फुलभाजी, त्याचबरोबर बटरफ्लाय, वेगवेगळ्या प्रकारचे बॉम्ब तसेच तुडतुडे असे वेगवेगळ्या प्रकारचे फटाके आम्ही इथे आणलेले आहेत.
आणि त्याचबरोबर हे हॉट एअर बलून जे माझे सर्वात फेवरेट आहेत.
तर हे फटाके आम्ही लक्ष्मीपूजनानंतर फोडण्यासाठी आणलेले आहेत. आम्ही थोडीशीच फटाके इथे घेतलेले आहेत, कारण दुसऱ्या दिवशी आमचा गावी जाण्याचा प्लॅन आहे. तर अशा प्रकारे ही माझी दिवाळीची खरेदी होती, जी तुम्हाला मी आजच्या ह्या व्हिडिओमधून दाखवलेली आहे. त्याचबरोबर आम्ही आमची Diwali व लक्ष्मीपूजन कशा प्रकारे सेलिब्रेट केलं ते देखील मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. त्याचा व्हिडिओ देखील मी लवकरच अपलोड करेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा दिवाळीचा खरेदीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.